बाळाभाऊंनासुद्धा माझं काम माहिती आहे आणि बाळाभाऊंनीसुद्धा त्यावेळेस ज्यावेळेस मी महायुतीचं काम करायचं ठरवलं त्यावेळेस बाळाभाऊ माझ्याकडे आले होते. मला सांगितलं की बाबा का आपण असं करतोय, तर मी त्यांना सांगितलं की मला हे जमणार नाही. त्यांनी देखील मला म्हटलं की तुला जे पटतंय ते कर. त्यामुळं त्यांचा देखील माझ्या नावाला विरोध नव्हता. परंतु आता काही राजकीय घडामोडी असतात, त्याच्यामध्ये बाळाभाऊंना वाटलं असेल की आपल्या पक्षातला नगराध्यक्षाचा उमेदवार दुसऱ्या पक्षातला माणूस कसं काय ठेवू शकतो, हा तो विषय झाला. भाजपचे कार्यकर्ते दोन महिने झाले ते भाजपमध्ये आलेले आहेत, त्यांना भाजप का माहितीच नाही, भाजपचे कार्यकर्ते माहिती नाहीत, भाजपचे संस्कार, भाजपचे निष्ठा आणि भाजपवर प्रेम करणारे मतदार हे त्यांना माहीत नाहीत अजून. ते फक्त त्यांना असं वाटतंय की मी भाजपमध्ये आलो म्हणजे भाजपचे कार्यकर्ते माझ्यावर येतील. भाजपचा एकही कार्यकर्ता हा त्यांच्यावर जाणार नाही, एकही मतदार त्यांच्यावर जाणार नाही, हे शंभर टक्के मला खात्री आहे. झालं की प्रत्येकाची एक महत्त्वाकांक्षा असते, जिथं पक्षाचा विचार होत नाही तिथं त्याचेच वैयक्तिक विषय त्या ठिकाणी चालला. त्यामुळं काही ठिकाणी वैयक्तिक विचार करून काही आमचे भाजपचे कार्यकर्ते उभे राहिलेले आहेत. त्यामध्ये बाळा भेगडे किंवा आमच्या श्रेष्ठींचा कुठलाही संबंध नाही. श्रेष्ठी आज आज आमचा प्रचाराचा नारळ पडणार, सगळे येणार आहेत आम्ही.